नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीनचे लाईव्ह बाजारभाव. त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा व बाजूच्या बेल आयकॉनला दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज सोयाबीनचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर शेतकरी मित्रांनो, मग वेळ न वाया घालवता वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यामधील पहिली बाजार समिती आहे देवणी. आवक आहे ब्याऐंशी क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे पंच्याण्णव, कमीत कमी दर आहे चार हजार तीनशे, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे सत्त्याण्णव. पुढील बाजार समिती आहे भोकर. आवक आहे एकाहत्तर क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे पंचवीस, कमीत कमी दर आहे चार हजार दोनशे सत्तर, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे सत्तेचाळीस. पुढील बाजार समिती आहे हिंगोली खानेगाव नाका. आवक आहे दोनशे तेहतीस क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार चारशे पन्नास, कमीत कमी दर आहे तीन हजार आठशे, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार एकशे पंचवीस. पुढील बाजार समिती आहे मलकापूर. आवक आहे सातशे सत्तावीस क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे पाच, कमीत कमी दर आहे चार हजार, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे चाळीस. पुढील बाजार समिती आहे गंगाखेड. आवक आहे सव्वीस क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे, कमीत कमी दर आहे चार हजार चारशे पन्नास. तर सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे सावनेर. आवक आहे एकोणतीस क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार चारशे. कमीत कमी दर आहे चार हजार तीनशे. तर सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे पन्नास. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा व असे सोयाबीनचे भाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी आपल्या बाजारभाव माहिती देणाऱ्या एकमेव यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान. धन्यवाद.